कारण पवार साहेब त्या सभागृहाचे मेंबर नाहीत. आज आता रोहित करेलच की त्याला. रोहितचं फॉलोअर लोकांनी सोशल मीडिया ट्रोलरने ध्यानात घ्यावं. तुमच्या आता कुठल्याही तुमच्या कुठल्याही जाणीवपूर्वक केलेल्या ट्रोलरला आम्ही इट्टी कोल्ह्यासारखं बोलतोय, इट्टी. त्यामुळे तुमची काळजी नाही. रोहित दादा असतील, आपण त्यांना अवघड बोलू, रोहित पवार साहेब असतील, सगळे आमदार असतील. आता तुमच्या सोलापुरातले काय आमदार तर फार पळून जायला तुम्हाला हे सगळं निवेदन घेऊन चाललं, हर नको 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 नको. अरे ह्या जे हा पत्र द्यायला अरे काय झालंय असं, अरे एवढं काय घाबरायला, द्या ना, होऊ द्या की तुम्हाला मतदान दिले ना मराठ्यांनी, चला होऊन जाऊ द्या. पण विरोधकांनी कायम दुटप्पी भूमिका सोडावी आणि मराठ्यांच्या हिताची भूमिका घ्यावी. मराठ्यांमध्ये फूट पडण्यासाठी खतपाणी इथल्या दिलीप सोपलाने सुद्धा करू नये. दिलीप सोपल साहेबांना माझी विनंती आहे की साहेब, तुमची भाषणं आम्ही ऐकलेत, तुम्ही कुठली निवडणूक किती याच्यावर निवडणूक जिंकली, पुन्हा पाईप टाकले, पुन्हा नुसत्याच तोट्या लावल्या, असलं तर असल्या जर तीन तीन टर्म काढण्याचं तसं खोटेपणा तुम्ही सांगायला तुम्ही किती खोटे आहे. पण राजाभाऊ राऊतांनी एक स्मारक केलेला आहे, अनेक विकास कामं सुद्धा केलेले आहेत. मी काय मराठा मंदिर केलेलं आहे. दिलीप हा माननीय दिलीप माननीय दिलीप सोपल साहेबांनी मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण ह्याची भूमिका बी जाहीर करावी आजच. ठीक आहे, ये त्यांना त्यांना जर काय समजा पाच वाजेतून आंदोलन आहे, हे तुमचं आंदोलन कधी रोजच, पण आज पाच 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 आहे की नाही? तुम्हाला जर राजाभाऊ राऊताच्या समोर येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथं तुम्हाला भीती वाटत असेल यांच्या समोर याला सहा वाजता या आणि शिवाजी महाराजांच्या स्मारकापाशी आणून तुमच्या तुमच्या कार्यकर्त्यात फोटो काढा की माझा ओबीसीतून आरक्षणाला पाठिंबा जाहीर आहे. केलं पाहिजे की नाही? सहा वाजता येते की म्हणजे हे नसते इकडं. तुम्हाला पाहिजे समोरासमोर यायचं नसेल तर कसं तशी मोकळी ठेवा समाजाला इकडे. पण आता आपण सगळ्यांनी गैरसमज न करता, आणि भाऊ तुम्हाला विनंती आहे, तुम्ही मनाचं मोठेपण असलेले व्यक्तिमत्व आहे, म्हणून दादा जरांगे पाटलांच्या मनात तुमच्याविषयी काही असं वैरत्व नाही. त्यांना समा मी आंदोलनाचा मोरक्या होतो काही काळ, माहित आहे आम्हाला दबाव काय असतोय, लोकांचा दबाव असते, दुसऱ्या पक्षाचा दबाव असते, प्रत्येक जण काहीतरी म्हणायला असते, ते टेन्शन मोठं असते. आम्ही पण लोकांच्या विरोधात बोलत होतो. त्यामुळे जरांगे पाटलांनी सुद्धा एखादे चुकून काही तुम्हाला बोलले असतील तर तुम्ही सुद्धा ते मनाला लावून घेऊन या असं माझी तुम्हाला विनंती आहे.
तुमचा तसा मनाचा मोठेपणा आहे. अरे आपलाच आहे समाज, आपला मायबाप आहे, आपण मायबाप म्हणून चालणारे माणसं. त्यामुळं मी मान्य मनोज दादांना सुद्धा विनंती करतो की आपला हिरा आहे, आपण त्या हिऱ्याला जपलं पाहिजे. ज्यांनी प्रस्थापित आमदार आहे त्याच्या विरोधात वातावरण आता त्या सगळ्या प्रस्थापितांचा टांगापलटी योग्य वेळी केला जाईल, त्याची काळजी नसावी. आम्ही आधी समाजाचे आहे, मग राजकीय पक्षाचे आहे. समाजासाठी कधीही राजकीय पक्षाच्या पदाला असं तिलांजली द्यायची तयारी ठेवणारा योगेश केदार आहे. एक रुपयाच्या मिंध्यात मी सरकारचं नाही, माझे अजून मी वागणार आहे. गाडीत स्वतः मी चुरमुऱ्यान ही खाणारा माणूस आहे, म्हणून सरकारच्या विरोधात सुद्धा आजपर्यंत बोलायला भेणारा माणूस मी नाही, ह्याच्या पुढे नाही. आणि मी म्हणून शरद पवाराच्या घरावर जाऊ शकतोय, रोहित पवाराची यात्रा थांबवू शकतोय. तेवढा अधिकार माझा आहे की मी मनोज दादांना सुद्धा विनंती करू शकतोय. आजही मी माझं पद टिकून ठेवलेले आहे, म्हणून हा वाद मिटला पाहिजे एवढी एक मी भूमिका छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणासमोर करतो आणि मी दोन शब्द संपवतो. आणि आज मला अजून एक विशेष मी तिथं हा मग अजून मला मी मला ऐकलं बघितलं, मागं बसून मी ऐकत होतो, इथल्या अठरा पगड जातीच्या लोकांनी राजाभाऊ राऊतांना पाठिंबा दिला. अवघा लहुजी सेनेचे, जय लहुजी, लहुजी सेनेचा पाठिंबा आहे. सगळ्या जातीपातीच्या लोकांनी येऊन राजाभाऊंना पाठिंबा दिला. अरे याचा अर्थ असा आहे की मराठ्यांचा प्रश्न सोडवण्या, मुस्लिम समाज बांधवांचा आहे, मराठ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी मराठ्यांच्या सोबत सगळ्या जातीपातीचे सर्वसामान्य लोक आहेत, त्यामुळे हा प्रश्न सुटावा अशीही विनंती आहे. आणि माझा जाहीर पाठिंबा विशेष अधिवेशनासाठी आहे एवढं जाहीर करतो, विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो.